नमस्कार, बी पी एनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो शाहुवाडी येथे आंबाडे नदीवरती. आमचे काही शेतकरी बांधव आहेत, ह्याला तांब म्हणजे तांबडं सोनं म्हटलं जातं रताळे, आणि ही रताळी साधारण आता या नवरात्राच्या काळामध्ये मार्केटला जातात, परंतु नेमकं ह्याला दर मिळतो का, शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत, हे शेतकरी सगळे कष्ट करणारे शेतकरी जे आहेत सकाळपासून या पाण्यामध्ये राबायला लागलेत. आपण जरा पाहूया त्यांचं काय म्हणजे पुढचं काय बाबा कसं कसं काय परवडतंय काय हे. नमस्कार, हा सीझन किती दिवस चालतो काय?
नमस्कार. हा सीझन साधारणतः पंधरा दिवस चालतोय, नवरात्रीचे नऊ दिवस आणि हा गणपती कालचा अनाथ चतुर्थी आसपास आपला तिथून चालू होते काम काढायला.
बरोबर हां,
हा भरपूर सकाळी आता ही बाकीची मंडळी सकाळी सकाळी सात वाजल्यापासून इथं नदीवरती आहे, अजून कोणाला पोटा पोटात अन्नाचा कणी नाही, अशा अवस्थेत इथं लोक काम करतात.
बर बरोबर हां. मग हे रताळे कुठे जातात?
हा वाशी मार्केट, पुणा मार्केट आणि इतर काही व्यापारी इथं आपल्या जवळ येऊन खरेदी करतात.
बरं, हे परवडते का म्हणजे इथं मार्केटला?
साहेब काय झालं, मार्केटला आपल्या इथं मार्केट उपलब्ध नसल्यामुळे तिथं आपल्याला का कोणी वाटेल ते मनानं दर एजंटची भरपूर ज्या झाल्यात, कोण वीस रुपये मागतोय, कोण बावीस रुपये मागतोय, तर हा शेतकऱ्यांना सर वीस बावीस रुपये परवडत नाही.
हां, बरोबर.
साधारणतः त्यांचा खर्च आता हे पोतं जरी गोणी जरी विक विकत घ्यायला गेले आपण तर ती बावीस रुपये किलो, बावीस रुपयाला एक गोणी जात्या, मोकळी गोणी.
हां, मोकळी गोणी. हां,
आणि त्याच्यानंतर आपण हा हा ज्यावेळेला गोणी भरली जाते त्यावेळेला त्यातून दोन किलो वजन कमी केलं जातं आहे.
बरोबर.
आता इथं शेतकऱ्यांचा एवढा मोठं नुकसान होतं त्यात.
मग हां, मग रताळ्याच्या वेली लावण्यापासून ते आता काढण्यापर्यंत तुम्हाला किती खर्च येतो साधारण असं थोडक्यात?
साधारणतः सर कसं होतं, मजूर वगैरे आता मिळत नाही, त्यामुळं बराच खर्च होतो, त्यातनं उत्पन्न काही मिळत नाही. कमीत कमी आम्हाला हमीभाव मिळावा, तीस ते पस्तीस रुपये दर हा कायमचा फिक्स राहावा रताळीसाठी, तरच शेतकऱ्यांना कुठेतरी दोन रुपये मिळतील.
आता हे काय, हे रताळ्याच्या बाबतीमध्ये विविध कंपन्या पॉपकॉर्न्स असतील किंवा त्याचे वेपर्स असतील, बरंच काय तयार करतात, पण शेतकऱ्याला असं वर्षानुवर्ष कष्ट करून दर का कमी पडतो, यामध्ये कोण दोषी आहे, काय आहे प्रॉब्लेम?
सर दोषी मानण्यात आता कसं होतं, अजून आपण मार्केटमध्ये शिरले नाही, स्वतः आपण मार्केट तयार करायला पाहिजे.
हां
आपण स्वतः इथं चिप्स वगैरे जर आपण बनवले, शेतकऱ्यांनीच एकत्र येऊन जर ह्या आपल्यावरती मात करायची असेल तर आपण हे शेतकऱ्यांनी मिळून येऊन इथं एक समूह तयार करून ह्याच्यावरती आपण उपाययोजना केली पाहिजे.
हां ठीक आहे. तुम तुम्हाला काय वाटतंय ताई, सकाळपासून तुम्ही इथं आहे सा?
आम्हाला पण दर जास्त मिळावा असं वाटतं या.
नाही म्हणजे ह्या मालाला दर जास्त मिळावा वाटतंय,
हं. जास्त यावा, आमचं बी हे सोनं आहे, सोन्यावानेच आम्हाला दर मिळावा असं वाटतंय.
बरोबर आहे. ह्याला तांबडं सोनं म्हटलं जातं, परंतु तांबड्या सोन्याला प्रत्यक्ष व्यापाऱ्यांच्याकडून वरती दर आहे त्यांना,
हां, हो. हां, काय सोळा म्हणते ते, काय पंधरा म्हणते ते, काय वीस म्हणते ते, तसे आम्हाला तीस पस्तीस तरी आम्हाला दर मिळावा.
हा म्हणजे दर मिळाला तर कुठेतरी हे जरा बसते.
हां, आम्हाला कुठंतरी जरा हे मिळेल,
म्हणजे
दोन रुपये राहतील.
दोन रुपये राहतील आमचं पण.
आता हे हे सकाळपासून तुम्ही आता चिखलात काढताय, हे सगळं कष्ट आता सकाळपासून बघितले, बरोबर?
होय. हं, होय.
तुम्ही काय आता म्हणजे ह्या दराबाबत शासनाला काय आव्हान कराल किंवा काय असं
तर शासनानं दरच आम्हाला जादा द्यावा हेच आमची इच्छा आहे.
योग्य दर द्यावा, तरी पण म्हणजे पर परवडत नाहीच म्हणायचे.
योग्य दर द्यावा. हा, होय, परवडतच नाही. तीस पस्तीस पण परवडना झालाय.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
खात बी थोडं लागते का मशागत याला, मशागत लय लागते याला. आम्ही म्हणजे लावल्यापासून त्याला चिखलाचं घास खाल्यावर खातो या, पण आता त्यात आम्हाला पण परवडलं पाहिजे ना.
अरे बापरे, बरोबर आहे, बरोबर.
हं.
तुमचं दादा काय मत आहे, काय तुम्हाला वाटतंय?
हा बघा, आता तर आम्ही ही रताळ जवळजवळ तेरा चौदा माणूस तीन दिवस काढतो या.
हा, बरोबर.
जवळजवळ बारा तेरा बारा तेरा माणूस आहे.
हां.
आवताच्या मागं बैलांचं पाय जाते चिखलातून.
अरे बाबा.
सरी उकरून काढताना रताळ घावना, जवळजवळ पंच्याहत्तर टक्के रताळ घावते, पंचवीस टक्के घावत नाही. म्हणजे पाणी असल्यामुळं, पाऊस असल्यामुळं त्यातून मुजून जातं आहे अर्ध.
बरोबर.
आणि दोन दिवस काढून आज तिसऱ्या दिवशी धुयाला आणल्यात बघा पन्नासभर पोत्याला. म्हणजे किती कष्ट लागतंय.
बरोबर बरोबर.
तेरा चौदा माणसं जर घेतली, आवताची मजुरी घेतली, जर सगळं जर घेतलं, आणि शेतकरी म्हणतात की सोळा रुपयांनी वीस रुपये म्हणजे दलाल येतात आणि सोळा रुपयांनी वीस रुपयानं भावानं द्या.
हां.
काय शेतकऱ्याला परवडतंय आणि काय राहतंय तुम्ही सांगा.
बरं बरोबर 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 बरोबर.
मग आमची एक अपेक्षा आहे की तीस पस्तीस रुपये सरासरी एक भाव व्हावा, मार्केटचा भाव एक व्हावा.
आणि दलाल काय म्हणतात?
दलाल काही सोळा रुपये वीस रुपयानं मागतात, माल पाडून मागतात.
दलालानो जरा ही गारटलेली म्हातारी बघा, तुम्ही एकोणीस वीस म्हणत असेल, ही आजी आई समान आहे माझ्या. सकाळपासून ही तर चिखलामध्ये ही काढतेत, रताळ काढतेत. आजी तुला काय वाटतंय सकाळपासून तू गारटली?
काय वाटतंय आम्हाला येऊन वाट वाटतंयच की दर हिने द्यावा म्हाता कोतारी माणसं येते ते रानात, मग नग का द्याला तिने?
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
आता किती दिवस भांगलं न म्हणा, खात म्हणा, याकच लागतंय का?
हां बरोबर बरोबर.
सगळंच घालायला लागतंय या. मग तिने नग का द्याला आता?
हां
मग आता कष्ट आम्ही आता अं, मे महिन्यापासून करतो याला, तेव्हा आता चार बुधी रताळ दिसते ते या.
बरोबर. हां म्हणजे याच्यावर सगळी अर्थव्यवस्था तुमची घरातली, तेल मीठ चटणी याच्यावरती.
मग नग तिने रताळाचा दर द्याला घरातली, हो, ते सगळं त्याच्यावरच.
बरोबर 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 बरोबर.
शेतकऱ्यांचं काय आहे, शेतीवरच नका.
खरोखर शेती शाहूवाडीतला शेतकरी बांधव जो आहे ते ह्या महिन्यामध्ये मे पासून कष्ट करेन. त्यामध्ये जनावरांचं कष्ट आहे, लहान मुलांचं कष्ट आहे, वेली आणायच्या, लावायच्या, त्या रताळ्याच्या, त्यापासून आता काढायचं. इथं पाठीमागं तुम्ही बघू शकता, इथे सकाळी सहा वाजल्यापासून ही लोकं राबायला लागले. ती इथं कोण ते पोती शिवतायत, कोण ते खाली आपण रताळं धुतायत, ट्रॅक्टर लोड करतायत. म्हणजे प्रामुख्याने जर तसा जर विचार जर केला तर क ह्या कष्टकऱ्यांच्या हाताला दाम मिळणं गरजेचं आहे. व्यापारी आणि दलाल याच्यावरती जर मोठे होत असेल तर सर्वसामान्य शेतकरी कधी मोठा होणार हा इथल्या व्यवस्थेला प्रश्न आहे. बिपिनसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.